पण मी हात जोडून एक आई म्हणून, एक बहीण म्हणून, एक लेक म्हणून, एक नागरिक म्हणून या राज्याच्या गृहमंत्र्याला विनम्र विनम्र पुन्हा पुन्हा विनंती करते की बाबा रे, तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात, या राज्याची महिलेची सुरक्षितता आणि नागरिकांची सुरक्षितता ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही राज्याचे गृहमंत्री आहात. त्या ज्या नराधमानी ही अशी गलिच्छ घटना केली त्याला फाशी देण्यासाठी त्याच्यासाठी यंत्रणा आहे. याच्यात राजकारण करून कोणी आंदोलन केलं ह्याला महत्व नाही आणि आंदोलन करणं हा आमचा अधिकार, आम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हा अधिकार संविधानाने दिलेला आहे. संविधानाच्या विरोधात हे सरकार आहे आणि जर आम्ही आंदोलन करून आम्हाला जर शिक्षा होणार असेल ती शिक्षा आम्हाला मान्य आहे.